नमस्कार सगळ्यांना, स्वागत आहे परत एकदा सर्वांचं आपल्या आवडत्या चॅनलवरती. तर मित्रांनो, येणाऱ्या फ्युचरमध्ये ज्या काही जाहिराती आहेत त्याच्या पूर्वसूचना आपण आपल्या चॅनलवरती जे जे अपडेट असतात ते ते विद्यार्थ्यांना प्रोव्हाइड करत असतो. सो तशाच पद्धतीचं आजचं एक अपडेट आहे, जी की जळगाव महानगरपालिकेच्या जाहिराती संदर्भात आहे. येत्या काही दिवसामध्ये याची जी आहे ती जाहिरात तुम्हाला दिसेल आणि जवळपास एक हजार प्लस पदे या ठिकाणी भरण्यात येत आहेत सरळ सेवेची. ओके, सो आणि गट अ आणि बची सुद्धा वेगळे आहेत. जर ते तुमचे कोणी सहकारी मित्र मैत्रिणी असतील तर त्यांनासुद्धा कल्पना देऊन द्या. तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे काय, सरळ सरळ पाहूयात नेमकं काय आहे. तर इथं सरळ बघायला गेलं तर जळगाव शहर महानगरपालिका अंतर्गत या ठिकाणी एक कार्यालयीन आदेश सुटलेला आहे, ज्याच्यामध्ये त्यांनी काय दिलं की जळगाव शहर महानगरपालिकेचा आकृतीबंध आणि त्यानंतर परत बघायला गेलं की सेवा प्रवेश नियमावली जी आहे ती याच्या ऑफिशियल वेबसाईटवर प्रसिद्ध करण्याबाबत त्यांनी सांगितलेलं आहे. आता याच्यामध्ये जर त्यांनी काय काय दिले की जी काही रिक्त पदे आहेत, जी मंजूर झालेली आहेत त्याच्या संदर्भात त्यांनी दिले आणि त्याच्यासोबत त्याच्यासाठी लागणारी जी काही पात्रता वगैरे आहे त्यांनी ते दिलेलं आहे. ओके, तर पाहून घ्या याच्यामध्ये सरळ सरळ त्यांनी काय केलं की नवीन पदे निर्माण आल्यास, एकच मिनटं, हं नवीन पदे निर्माण करण्यास व जो काही सुधारित आकृतीबंध आहे तो काय केलं की सोळा फेब्रुवारी दोन हजार तेवीसला त्या ठिकाणी मान्यता दिलेला आहे आणि त्याच मान्यतेला धरून जी काही मनपाची ॲडव्हर्टिजमेंट पुढच्या वर्षी येणार ती जी आहे ती यालाच अनुसरून या ठिकाणी प्रसिद्ध करण्यात येणार आहे. ओके, सो अशा अशा पद्धतीचा हा एक नॉर्मल कॉन्सेप्ट आहे. आता याच्यामध्ये जी काही रिक्त पदे मंजूर पदे आहेत ना त्याबद्दल जर चर्चा करायला गेलं तर ती जी आहे ती एक चांगल्या पद्धतीच्या जागा वगैरे आहेत. त्याच्यामध्ये त्यांनी जो बेसिक पेमेंट आहे तो कॉन्ट्रॅक्ट लेवलचा दाखवला आहे, बट ते येणारी जी काही पदभरती आहे ती तुमची परमनंट होऊ शकते. ओके, सो जे काही पाहून घ्या याच्यामध्ये तुम्हाला प्रोव्हाइड करून देतो मी. याच्यामध्ये त्यांनी पात्रता वगैरे दिलेली आहे. परत हे सगळी पी डी एफमध्ये इन्क्लूड आहे. आता सरळ सरळ जी पदे आहेत ती जर पाहायला गेलं ना तर याच्यामध्ये पाहून घ्या जो काही सुधारित आकृतीबद्ध आहे त्याच्यामध्ये त्यांनी जवळपास किती ए जवळपास एक एक हजार पदांना वगैरे त्यांनी मान्यता वगैरे दिलेली आहे. ओके, याच्यामध्ये जर बघायला गेलं तर पाहून घ्या हे याच्यामध्ये गट अ ची वगैरे चीफ ऑफिसर वगैरे जे आहेत ते त्याच्यामध्ये सहाशे आठ हे हे झाले एक क्वा नॉर्मल. आता याच्यामध्ये जर स्पेशली प्रत्येक संवर्ग वाईज जर बघायला गेलं तर इथं त्यांनी दिलेलं आहे की पाहून घ्या की हे जे आहे ते अतिरिक्त आयुक्त प्रतिनियुक्ती, त्यानंतर वर्ग पहिल्याचं पद आहे, त्यानंतर मंजूर पदे हे किती आहेत, त्यानंतर नवनिर्वाचित पदे आणि एकूण पदसंख्या. सो अशा अशा पद्धतीचा हा तक्ता आहे. गट अ च्या सोडून द्या, असंवर्गाची किंवा एक संवर्गाची, कारण का ती संवर्गाची सरळ सेवेमार्फत भरली जात नाहीत. आता सांगायला गेलं तर जी काही तुमची कुठली दोन लेवलची काही पदे भरली जातात आणि तीन लेवलची जी पदे आहेत ती सर्व पदे ही तुमची जी आहे ती स्पेशली करून ती तुमच्या याच्या अंतर्गत भरली जातात. आता याच्यामध्ये बघा, ही झाली दोन संवर्गाची, याच्यावरची. आता हे जर बघायला गेलं सत्तावीसपासून खाली याच्यामध्ये पाहून घ्या, ही सगळी पदे या ठिकाणी मंजूर झालेली आहेत, बट अद्याप त्यांची काय जाहिरात वगैरे प्रसिद्ध झालेली नाही आहे. सो याच्या अंतर्गत तुमचं जर समजा क्वालिफिकेशन वगैरे असेल, जर तुम्ही त्याच ठिकाणचे असाल तर तुमच्यासाठी एक चांगली संधी जी आहे ती त्या ठिकाणी होईल. ओके, वरिष्ठ लिपिकाच्या जागा एक छत्तीसच्या जवळपास आहेत. त्यानंतर प्रमुख अग्निशमन विमोचक वगैरे किंवा लीडिंग फायरमॅन ज्याला म्हणतो त्याच्या चोवीस जागा आहेत. त्यानंतर विमोचक फायरमॅनच्या शंभर जागा आहेत. त्यानंतर छायाचित्रकारच्या सुद्धा आहेत. परत लिपिकचं बरेच विद्यार्थी विचारतात, ल लिपिकसाठी सुद्धा एकशे नव्वद पदे त्या ठिकाणी मंजूर वगैरे आहेत. परत बघायला गेलं की वर्ग तीनची जी आहे ती जवळपास एक चारशे एकोणसत्तर पदे आहेत आणि जी काही डची आहेत त्याच्यामध्ये पाहून घ्या, ड्रेसर आहे, सगळ्यात जास्त म्हणजे शिपाईची आहेत, लक्षात ठेवा. आणि हे तुमचं सॅलरी नाही आहे बरं, हे त्यांनी कॉन्ट्रॅक्ट लेवलची सॅलरी वगैरे ॲड केली. जसं परमनंटची पदभरतीची जाहिरात या ठिकाणी निघेल, तुम्हाला त्याची जाहिरात वगैरे त्याच्यामध्ये मिळून जाईल. ओके, सो त्यांची जवळपास चारशे त्र्याण्णव आहेत. अशा पद्धतीने जर बघायला गेलं तर एक हजार पाच पदे जी आहेत ती या जळगाव महानगरपालिकेमध्ये मंजूर आहेत, परंतु त्याची जाहिरात जी आहे ती अद्याप सुटलेली नाही आहे. सो अशा अशा पद्धतीनं त्यांनी दिलेलं आहे. आता इथं जर बघायला गेलं तर स्पेशली त्यांनी काय ग्रेड पे वगैरे सुधारणा केलेली वगैरे पदे त्यांनी बरंच असं मोठ्या प्रमाणात खूप मोठा आहे हा जी आर वगैरे. फक्त महत्त्वाचं एवढंच होतं की जी काही रिक्त पदे आहेत आणि त्याच्या अनुषंगाने जी जाहिरात तुम्हाला मिळणार आहे त्याच्या संदर्भित ही एक पूर्वसूचना आहे जी त्यांनी ऑफिशियल वेबसाईटवर प्रोव्हाइड केली. याच्यामध्ये पात्रता वगैरे दिलेली आहे. ती पात्रता वगैरे जर तुमच्याकडे असेल, एखादं कागदपत्र नसेल तर आत्तापासून तुम्ही ते काढून घेण्यासाठी झटा आणि जेव्हा जाहिरात येईल तेव्हा अप्लाय करा. कारण का खूप ठिकाणी अशा काही जागा असतात ज्या ठिकाणी खूप कमी कॉम्पिटिशन असतं, त्यामुळं तशा क्षेत्राला टार्गेट करा. आणि बाकी अशा पी डी एफ वगैरे ज्या आहेत टेलिग्रामला मी सतत अपडेट देत राहतो, त्यांच्या पी डी एफ ज्या आहेत त्या टेलिग्रामला असतात, टेलिग्राम जॉईन करून घ्या, खाली लिंक दिलेली आहे. बाकी अशाच नवनवीन अपडेटसोबत भेटत राहीन. पाहत राहा आपलं आवडतं यूट्यूब चॅनल. धन्यवाद.